नमस्कार मित्रांनो, मी Akshay Bhosale. आज आपण आलो होतो जुन्नर तालुक्यातील वडगाव कांदळे या गावी श्री विघ्नहर एंटरप्राइजेस यांच्या ताडपत्री बिझनेसला भेट देण्यासाठी. आज आपल्यासोबत आहे विघ्नहर एंटरप्राइजेसचे ओनर संकेत नलवडे सर.
मला
तर सर नमस्कार. तर सर्वप्रथम मी विचारू इच्छितो की बिझनेस जो स्टार्ट करतो कोणी असेल तर सर्वात महत्त्वाची गोष्ट असते आयडिया, ठीक आहे. तर तुम्हाला असं म्हणजे स्टार्टिंग करण्यासाठी मनामध्ये काय आयडिया आलेली की आपण ताडपत्री या बिझनेसमध्ये एंट्री घ्यावी?
सुरुवातीला आम्ही ताडपत्री घरी यूज, शेती यूजसाठी वापरायचो. त्याच्यावरून लॉकडाऊनमध्ये आयडिया आली की आपण व्यवसाय काहीतरी चालू करावा.
ओके,
त्या कोणता करायचा तर विचार करून करून विचार केला का ताडपत्री व्यवसाय चालू करावा, कारण रेग्युलर फार्मरला आपल्या इथे यूज होतो,
बरं. म्हणजे थोडक्यात तुमचं बॅकग्राऊंड शेती रिलेटेड असल्यामुळे तुम्ही ह्या व्यवसायामध्ये एंट्री.
शेती रिलेटेड. हां, व्यवसायामध्ये आलो.
तर आता कसं आहे, व्यवसाय सुरू करायचा म्हणलं ठीक आहे, पण आपण डायरेक्ट एंट्री तर घेऊ शकत नाही, कोणता पण वेळ रिस्क असते, बरोबर.
नाही गेलो, नाही गेलो. हो
तर त्यासाठी आपल्याला पहिले व्यवसायाबद्दल माहिती पाहिजे की व्यवसाय नेमका कसा चालतो, काय चालतो.
हो.
तर तुम्हाला कशी ह्या तुमचं बॅकग्राऊंड होतं, फॅमिलीमध्ये कोणाचा हा बिझनेस होता?
सुरुवातीला आमचे रिलेटिव्ह भाळवणी येथे ताडपत्री कंपनीत काम करत होते, तर मग त्यांच्या तिथे जाऊन मी पाहून तिथं शिकून मग व्यवसाय चालू केला, सुरुवात केली, व्यवसाय सुरुवात.
ओके ओके. म्हणजे बघा मित्रांनो, सुरुवातीला सरांनी पण एका ठिकाणी काम केलंय, मग तिथं नॉलेज घेतलं या बिझनेस बद्दल आणि मग बिझनेस सुरुवात केली, ठीक आहे.
हां, केलं. हां, नॉलेज सुरुवात केली.
म्हणजे थोडक्यात असं आपण म्हणू शकतो की आपण डायरेक्ट बिझनेस नाही टाकू शकत, आधी आपल्याला नॉलेज पाहिजे आणि मग बिझनेस स्टार्ट केला.
नाही केलं. हो, नॉलेज पाहिजे.
तर आता आपल्याला ही गोष्ट कळाली की तुम्हाला बिझनेसची आयडिया तिथून भेटली, ठीक आहे.
बरोबर.
त्यानंतर एक कोणता पण बिझनेस सुरू करायचा असेल तर गरज असते भांडवलाची.
बरं.
संकेत सर, आता आपल्याला थोडक्यात सांगा की हा पूर्ण सेटअप, ठीक आहे, त्याच्यानंतर मशीन आणि आपला रॉ मटेरियल ह्याचे थोडक्यात कॉस्टिंग बद्दल सांगा.
आता मशीनचं म्हणलं तर फ्रंट लाईनला जागा लागते पहिली आपली, कारण हा दिसणारा बिझनेस आहे.
बरोबर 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 बरोबर.
दिसन तर तुमच्या ग्राहक येणार आहे जास्त करून. साधारणतः 2000 स्क्वेअर फूटचं आपल्याला शेड लागतं,
2000 स्क्वेअर फूटचं शेड.
शेड लागतं.
ओके
आणि मशीनची इन्व्हेस्टमेंट साधारणतः एक 5 ते 7 लाख रुपयापर्यंत जाते मशीनची इन्व्हेस्टमेंट.
ओके ओके.
आणि रॉ मटेरियल आपल्याला पाहिजे गरज जशी असेल त्यानुसार आपण मागवू शकता.
मागू शकतो.
हां
आता तुम्ही जसं बोलले की गरज जशी असेल तसं रॉ मटेरियल मागवणं, ठीक आहे.
हां, म्हणजे तुम्ही जास्त पण घेऊ शकता, कमी पण घेऊ शकता तुमच्या याच्यानुसार.
तर हा, तर आता तुम्हाला कधी वाटतं की गरज म्हणजे हा सीझन असा आहे की बाबा ह्या वेळेस आपल्याला रॉ मटेरियल लागणार आहे, म्हणजे हा सीझनेबल बिझनेस आहे का कसं आहे, त्याच्याबद्दल काय?
तसा हा सीझनेबलच बिझनेस आहे टोटल.
सीझनेबल बिझनेस म्हणजे कोणत्या सीझन मध्ये चालतो?
हा, ताडपत्री व्यवसाय असेल ताडपत्री व्यवसाय हा दिवाळीपासून, एक दिवाळीच्या आसपास, नोव्हेंबर नोव्हेंबर डिसेंबर, नोव्हेंबरपासून एक ऑगस्ट महिन्यापर्यंत धंदा चालतो, ताडपत्री व्यवसाय चालतो.
ओके. म्हणजे थोडक्यात तुम्हाला असं म्हणायचं की पावसाचे दिवस असतात म्हणून असं म्हणायचं का? म्हणजे त्या सीझन मध्येच का चाललं असं का?
पावसाचे कसे म्हणजे आता एक नोव्हेंबर डिसेंबर शेतीचे सोयाबीन झालं तुमचं, तूर झाली, बाकीचे सगळे पिकं निघून जातात.
ओके.
त्यावेळेस ती पाऊस झाल्याच्या नंतर निघतात, त्यामुळे त्यांना वाळवायची गरज लागते.
बरोबर, हा.
त्याच्यामुळं शेती रिलेटेड धंदा असल्यामुळं हा तर तुम्हाला कागद लागतो तिथं वाळवण्यासाठी, याच्यासाठी किंवा डेली यूजसाठी.
बरोबर बरोबर, हा.
मग त्यासाठी लोक कागद परचेस करतात त्या सीझनमध्ये.
ओके ओके. तर म्हणजे सर्वात महत्त्वाचा पॉईंट सरांनी सांगितलंय की हा बिझनेस, आता सरांच्या बोलण्यावरून मला एवढं कळतंय की हा बिझनेस ज्या ठिकाणी शेती शेती रिलेटेड आहे, म्हणजे फार्मिंग एरिया आहे, की तिथं जास्त प्रमाणात चालणार आहे, प्रॉफिटेबल बिझनेस आहे.
प्रॉफिटेबल.
बरं, आता आपल्याला ह्या गोष्टी कळाल्यात की तुम्हाला बिझनेसची आयडिया कुठून भेटली, ठीक आहे, इन्व्हेस्टमेंट बद्दल पण कळालं. आता तुम्ही सुरू केलाय बिझनेस, तर सुरुवातीला तुम्हाला किती मॅन पॉवरची किती गरज आहे का?
मॅन पॉवर चार लेबर लागतात सुरुवातीला.
सुरुवातीला तुम्ही फॅमिलीमध्ये कसं करत होता?
नाही, सुरुवातीपासून आपल्याकडे लेबर होते, labour available सुरुवातीपासून, कारण चार लेबर लागतात.
लेबर आहेत. okay okay. चार किती म्हणले? चार. ओके, म्हणजे चार लेबरमध्ये हा बिझनेस आपण करू शकतो असं.
चालू करतो. हो,
पण हा आपला जो माल आहे बनवलेला प्रोडक्ट, ते कस्टमर पर्यंत पोहोचणं गरजेचं आहे.
बरोबर.
मग त्यासाठी तुम्ही मार्केटिंग स्ट्रॅटेजी काय वापरलेली?
तर मार्केटिंग म्हणजे आम्ही कस्टमर दुकानवाले जे होलसेलवाला हार्डवेअरवाले राहतात, हार्डवेअरसाठी आम्ही माल पाठवतो.
ओके
प्लस पेपरमध्ये ॲडव्हर्टाईज करणे, ऑनलाईन मार्केटिंग करणे, ऑनलाईन ॲड चालवणे, याच्या थ्रू आम्हाला कस्टमर बेस जनरेट होतो आमचा.
ओके ओके ओके. म्हणजे थोडक्यात ऑनलाईन मार्केटिंग, हार्डवेअर ह्या त्या गोष्टी.
हार्डवेअर आमचे व्ह्यूज पाहून किंवा रील्स पाहून कस्टमर आमच्याकडे स्वतः येतात, कॉल करून.
ओके. ओके ओके. आता संकेत सर, आपल्याला थोडक्यात ह्याबद्दल सांगा की कस्टमर बेस कसा आहे, म्हणजे शेतकरी आहे, शेतकरी यूज करतो हे आपल्याला कळालं. अजून कोणत्या टाईपचे कस्टमर ताडपत्रीचा यूज करतात?
आता पावसाळा सीझनमध्ये जसं घरांवरती टाकण्यासाठी, शेतीसाठी किंवा ट्रान्सपोर्ट लाईनचे जे व्हेकल राहतात त्यांना तर टोटल कागद लागतोच, म्हणजे गाडीवरती आता.
बरोबर, हा, बरोबर. हा, ते वरती लावतात ट्रान्सपोर्टच्या.
हो, किंवा तुमचे टेम्पररी शेड असतील, स्ट्रक्चर पावसाच्या साठी भिजू नको म्हणून लागत असेल तर त्यासाठी यूज केला जातो.
ओके ओके. बरोबर बरोबर बरोबर. ओके. म्हणजे असं नाही की फक्त फार्मरच म्हणजे शेतकरीच यूज करतो, त्याचा कस्टमर बेस थोडक्यात जे ट्रान्सपोर्टेशन आहे ते पण आहे, परत आपलं एमर्जन्सी पावसाच्या ठिकाणी.
फार्मर नाही नाही, हो, ट्रान्सपोर्ट एमर्जन्सी पावसाच्या सिच्युएशनमध्ये सगळीकडे यूज होतो ताडपत्री.
ओके ओके. करता का ऑर्डर?
हो, आम्ही करतो ना, ऑनलाईन डिलिव्हरी देतो, होम डिलिव्हरी.
ओके. तर सर मी खाली तुमचा नंबर मेन्शन करतो, म्हणजे ज्या कोणत्या व्ह्युअरला आपल्या हवी असेल ते डायरेक्ट तुम्हाला कॉन्टॅक्ट करेल.
चालेल. हो, आम्ही फॉन्टचे पण काम करतो, रेग्युलर ताडपत्री पण विकतो आणि शेततळ्यांची पण कामं करतो आम्ही.
ओके ओके. तर धन्यवाद संकेत सर, खूप चांगल्या प्रकारे आम्हाला या बिझनेस रिलेटेड माहिती दिली आणि मी आशा करतो की तुमचा बिझनेस अजून मोठ्या प्रकारे ग्रो हो.
आभार.